आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारतानं 2023-24मध्ये संरक्षण उत्पादनाच्या मूल्यात आतापर्यंतची सर्वाधिक वाढ नोंदवली असून हे मूल्य जवळपास 1,26,880 कोटींवर पोहोचलं आहे. ते मागील आर्थिक वर्षाच्या उत्पादन मूल्यापेक्षा 16.8% जास्त आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी आज एका सोशल मीडिया पोस्टद्वारे ही माहिती दिली. यावेळी त्यांनी संरक्षण सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम, संरक्षण वस्तूंचं उत्पादन करणारे सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम आणि खासगी उद्योग यांचं अभिनंदन केलं. निवृत्तीवेतन आणि निवृत्तीवेतनधारक कल्याण विभागानं केंद्र सरकारच्या निवृत्तीवेतनधारकांसाठी दिनांक 1 ते 31 जुलै 2024 या कालावधीत निवृत्तीवेतनविषयक तक्रारींचं निवारण करण्यासाठी महिनाभराची विशेष मोहीम सुरू केली आहे. कार्मिक, सार्वजनिक तक्रार आणि निवृत्तीवेतन राज्यमंत्री डॉ. जितेंद्र सिंग यांनी गेल्या 1 जुलै रोजी नवी दिल्ली इथल्या नॅशनल मीडिया सेंटर इथं ही मोहीम सुरू केली. या मोहिमेत संरक्षण, रेल्वे, गृह मंत्रालयाअंतर्गत 46 मंत्रालयं, विभाग, संस्था यातील निवृत्तीवेतनधारकांच्या 1891 तक्रारी आतापर्यंत विचारार्थ घेण्यात आल्या असून दिनांक 4 जुलैपर्यंत त्यापैकी 1034 प्रकरणं निकाली काढण्यात आली आहेत. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाद्वारे मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी चालवण्यात येणारी शासकीय वसतिगृह, शासकीय निवासी शाळा सुरू करण्यात आल्या आहेत. सामाजिक न्याय विभागाअंतर्गत नागपूर जिल्ह्यात शहरातील मागासवर्गीय मुलामुलींची एकूण 14 वसतिगृह तसंच तालुका स्तरावरील मागासवर्गीय मुलामुलींची एकूण 11 शासकीय वसतिगृह आहेत. अशा एकूण 25 शासकीय वसतिगृहांद्वारे विद्यार्थ्यांना सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. सन 2024-25 या शैक्षणिक सत्राकरिता शालेय आणि कनिष्ठ महाविद्यालयीन अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांकरिता मोफत प्रवेश प्रक्रिया राबवण्यात येत आहे. गरजू आणि पात्र विद्यार्थ्यांकडून यासाठी अर्ज आमंत्रित करण्यात आले आहेत. नागपूर महानगरपालिकेच्या अग्निशमन विभागाकडे असलेल्या महत्त्वाच्या उपकरणांची मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉ. अभिजित चौधरी यांनी आज पाहणी केली. मनपाच्या विविध अग्निशमन केंद्रांमध्ये तैनात उपकरणांचं कळमना अग्निशमन प्रशिक्षण केंद्रामध्ये आज प्रदर्शन लावण्यात आलं होतं. DR Dehury यांनी National Thermal Power Corporation NTPC मौदाचे प्रकल्प प्रमुख म्हणून काल पदभार स्वीकारला. याआधी त्यांची NTPC बार इथं मुख्य व्यवस्थापकीय संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. ते 1986 पासून NTPCमध्ये कार्यरत आहेत. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.